नमस्कार. ऋतुशास्त्र या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपणा सगळ्यांचं स्वागत करते. ऋतुशास्त्र ह्या मालिकेमध्ये आपण जाणून घेतोय की प्रत्येक ऋतूचा वातावरणावर आणि ह्या मानवी देहावर काय परिणाम होतो आणि जे दुष्परिणाम होतात, जे दोष या देहामध्ये निर्माण होतात ते कसे कमी करावेत, आपल्या प्राचीन शास्त्राने त्यासाठी काय काय सांगितलेलं आहे. तसंच निसर्ग हा देखील हे दोष कमी करण्यासाठी आपल्याला काय काय उपलब्ध करून देतोय, ज्याचा इंटेक आपण आपल्या आहारामध्ये ठेवू शकतो. या आणि अशा अनेक गोष्टी ऋतुशास्त्र ह्या मालिकेमध्ये आम्ही आपणाला उलगडून दाखवणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की ग्रीष्म ह्या ऋतूमध्ये वाढणारा जो उन्हाळा आहे, जो ताप आहे, त्यातून शरीरामधलं जल आटत चाललंय, त्यातून अनेक दोष निर्माण होत आहेत आणि ह्या दोषांवर आपण घरच्या घरी काय करू शकतो. म्हणजे आत्ता या सीझनमध्ये तहान तहान होतीये, एक मरगळ थकवा येतोय, त्याचबरोबर डोकेदुखी, डोळे दुखणं, डोळे लाल होणं अशा समस्या उद्भवत आहेत. नाकातनं रक्तस्राव होतोय, घोळणा फुटतोय किंवा शोष पडतोय, कोरड पडतीये, आपलं पोट देखील व्यवस्थित नाहीये, काही वेळेला अतिसार होऊन डिहायड्रेशन होतंय, उष्माघाताचा त्रास होतोय, तर काही वेळेला बद्धकोष्ठता, मलावरोध होऊन अगदी मूळव्याधीचा त्रास होतोय. सोरायसिस सारखे त्रास देखील या ऋतूमध्ये वाढताना दिसतात, कारण एक कोरडेपणा शरीरामध्ये येतोय, घामोळं येतं, रॅशेस येतात आणि मग ह्या सगळ्यासाठी शरीरातली ही उष्णता म्हणजेच हे अग्नितत्व कसं कमी करायचं यासाठी आपण काही उपाय सांगितले. एक म्हणजे उजव्या कानात कापूस, त्याचबरोबर शीतली प्राणायाम, पित्तशामक मुद्रा, तसंच साळीच्या लाह्या, धण्या जिऱ्याचं पाणी, सब्जा, तुळशीचं बी, अनेक उपाय आपण मागच्या भागामध्ये सांगितलेत. जर तुम्ही तो भाग बघितला नसेल तर आवर्जून बघा आणि त्या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या. आज पुढे जाऊन आपण बघणार आहोत की आहारामध्ये असे काय बदल केले तर शरीरातली ही उष्णता कमी होऊ शकते. जो थकवा या दिवसांमध्ये आपल्याला येत असतो तो थकवा कशाने कमी होईल, अशासाठी घरगुती काही रेसिपीज आज आपण बघणार आहोत. आता पेज हे नाव तर सगळ्यांना माहिती आहे आणि पेज ही या दिवसांमध्ये अतिशय उपयुक्त ठरते. पेज म्हणजे काय, तर तांदूळ किंवा तांदळाच्या कण्या ह्या भरपूर पाणी घालून शिजवायच्या, त्याला म्हणतात पेज. आता ह्या पेजेवरचं जे पाणी असतं त्याला म्हणतात निवळ. हा निवळ जरी तुम्ही सकाळी सकाळी घेतलात तरीही तो तुम्हाला खूप Energy देतो, तुमचा थकवा घालवतो आणि पोट देखील शांत राहतं.
ही पेज खाताना तुम्ही त्याच्यामध्ये तूप घाला, हवं तर चवीला मेथकूट, मीठ अशा गोष्टी घालून तुम्ही ही सरसरीत पेज ही रोज न्याहारीमध्ये घेऊ शकता. तसंच नाचणीचं किंवा ज्वारीचं आंबील हे देखील उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप उपयुक्त ठरतं. याच्यामध्ये काय करायचंय तर एक वाटी नाचणीचं किंवा ज्वारीचं पीठ ते पाचपट पाणी घालून रात्री झाकून ठेवायचे, म्हणजे भिजत ठेवायचे. रात्रभर भिजलेलं ते पीठ सकाळी आवश्यकतेप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी ॲड करून छान उकळून घ्यायचे. काही जण त्याच्यामध्ये लसूण ठेचून देखील घालतात. चवीला मीठ घालू शकता किंवा गूळ घालून गोड आंबील देखील करण्याची पद्धत आहे. हे गरम गरम आंबील सकाळच्या वेळेला न्याहारीमध्ये घेतलं जातं. याच्यामुळे तरतरी पण येते, पोषक द्रव्य ह्याच्यामध्ये खूप आहेत, त्याच्यामुळे पोषण मिळतं आणि उष्णता देखील कमी होते. तसंच हे गार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ताक घालून देखील हे आंबील प्यायलं जातं. उन्हाळ्यासाठी अशीच अजून एक रेसिपी म्हणजे कण्हेरी. कण्हेरी म्हणजे काय तर पुन्हा तांदळाचं पीठ किंवा वरई, राळ किंवा नाचणीचं पीठ, साधारणपणे एक पाच चमचे हे पीठ घ्यायचे. तूप गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, कढीपत्ता घालायचा, चवीपुरतं मिरचीचे तुकडे घालायचे आणि हे पीठ त्याच्यावरती छान भाजून घ्यायचे आणि मग त्याच्या तिप्पट पाणी हळूहळू घालत हलवत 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 ते शिजवायचे. ही झाली कण्हेरी तयार. ही कण्हेरी देखील तूप घालून खाल्ली जाते. याने पोट भरतं, Energy मिळते, उष्णता कमी होते आणि उष्णतेमुळे निर्माण होणारे शारीरिक दोष हे देखील कमी होतात. किती सोपे उपाय आहेत. असे अनेक उपाय वेगवेगळ्या प्रांतामध्ये केले जातात आणि आपण देखील नाश्त्यामध्ये जर ह्याचं सेवन केलं तर आपला दिवस चांगला जाऊ शकतो, उष्णता कमी होते. तसंच निसर्ग देखील आपल्याला भरभरून देत असतो. तुम्ही बघा ना, या दिवसांमध्ये छान लाल कलिंगडं येतात, खरबुजं येतात, त्याचबरोबर काकडी दिसते सगळीकडे. सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला हायड्रेट करतात. या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जलतत्व आहे आणि हे जल जेव्हा आपण याचं सेवन करतो तेव्हा शरीराला मिळतं. त्याचबरोबर घामावाटे जे आवश्यक घटक शरीरातून बाहेर पडत असतात हे घटक देखील आपल्याला ह्या सीझनल फळांमधनं मिळत असतात. द्राक्ष आहेत, आंबा येतो त्यावेळेला, आंबा फळांचा राजा म्हणतो आपण आणि सगळ्यांनाच तो आवडतो. आंब्याचं सेवन करताना म्हणजे आमरस खाताना काही गोष्टी मात्र प्रकर्षाने लक्षात ठेवायच्या.
ते म्हणजे बऱ्याच वेळेला अति आंबा खाल्ल्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढलेली अनेकांना जाणवते. म्हणूनच आमरस खाताना त्याच्यामध्ये तूप घातलं जातं, ज्यामुळे ती उष्णता कमी होते. तसंच काही ठिकाणी आमरसामध्ये सुंठ पावडर घातली जाते किंवा मिरपूड देखील घातली जाते, जी त्याचा हा उष्णतेचा गुणधर्म कमी करते. त्यामुळे आमरस बाधत नाही, उष्णता वाढत नाही आणि आपली तृप्ती देखील होते. तर अशा अनेक गोष्टी ज्या आपल्याला निरोगी ठेवतात. आपलं शास्त्र असं म्हणतं की जे जिथे पिकतं ते तिथे खाल्लं गेलं पाहिजे, कारण तिकडच्या वातावरणाप्रमाणे, तिकडच्या मातीप्रमाणे ते सगळे गुणधर्म त्या भाजीमध्ये, फळामध्ये किंवा धान्यामध्ये उतरलेले असतात, आलेले असतात. आणि जेव्हा तुम्ही त्याचं सेवन करता तेव्हा ते सगळे गुणधर्म तुमच्या शरीराला मिळतात. पण अलीकडे एक फॅड आलंय ज्याच्यामध्ये परदेशी फळं, परदेशी धान्य याचं सेवन केलं तर आपल्याला खूप भारी वाटतं. पण खरं तर आपलं शास्त्र हे सांगत नाही. आपलं शास्त्र असं म्हणतं की ज्या वातावरणामध्ये तुम्ही राहता त्या वातावरणाला साजेसं अन्न हे त्या भागात पिकणारच असतं. दुसऱ्या भागात पिकणारं अन्न हे त्या भागात जर तुम्ही सेवन कराल तर तुम्हाला त्याचा फायदा होईलच असं सांगता येत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी इझिली अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत, त्या वापरणं हे खरं तर इष्ट. जर आपल्याला निरोगी राहायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पाळाव्या लागणार आहेत. जर तुमचा कोठा शांत असेल तरच तुमचं मनही शांत राहणार आहे. नाहीतर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बघाल तर सारखी चिडचिड होत असते, कारण शरीरातला तो अग्नी, तो अग्नी संतुलित झाला तर मनही शांत होईल बरं. पण तो अग्नी संतुलित करण्यासाठी आपला कोठा हा शांत असायला हवा, सात्विक अन्न हे पोटात जायला हवं. या आणि अशा अनेक गोष्टी शास्त्राने आपल्याला सांगितल्या आहेत ज्या आम्ही तुम्हाला या मालिकेतून सांगणार आहोत. सांगितलेल्या गोष्टींचा नक्की उपयोग करा आणि तुम्हाला काय अनुभव येतात ते आम्हाला कळवा. आता भेटू पुढच्या भागामध्ये नवीन माहितीसह. आज इथेच थांबूया. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.